तालुका कृषी अधिकारी इंदापूर भाऊसाहेब रुपनवर यांच्या मार्गदर्शनाखाली चिखली येथे खोडवा ऊसाचे पाचट जाळू नका, पाचट एक आड एक सरीत ठेवा, पाचट कुजवा, सुपीकता वाढवा व पाचट व्यवस्थापनाचे फायदे माहिती देण्यात आली. यामध्ये शेतकरी यांना एकरी चाळीस ते पन्नास लाख लिटर पाणी बचत, जागेवर एकरी दोन पॉईंट पाच टन सेंद्रिय खत उत्पादन चार ते पाच टनापर्यंत वाढते. खुरपणी व मशागत खर्चात पस्तीस टक्के बचत होते. पाचट व्यवस्थापनामुळे एकरी एकावन्न किलो अन्नद्रव्य उपलब्ध होते, तर एकरी साधारण पंधरा हजार रुपये फायदा होतो. अशी संपूर्ण माहिती मेटे मंडळ कृषी अधिकारी संसर यांनी दिली व कृषी सहाय्यक कांबळे एस जी यांनी पाचट कुजवण्यासाठी एकरी पन्नास kilo urea, single super phosphate पन्नास किलो आणि जीवाणू कल्चर एक लिटर यांचे मिश्रण पाचटावर समप्रमाणात टाकावे अशी माहिती दिली. यावेळी शेतकरी नवनाथ नारायण अर्जुन, तुकाराम राजाराम वनवे, सागर अर्जुन असे बहुसंख्येनं शेतकरी उपस्थित होते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, चिखली गावामध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत ऊस पाचट व्यवस्थापन या विषयावर अ, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. तरी आपल्या अ, गावातील नवनाथ नारायण अर्जुन यांच्या शेतावर आपण ऊस पाचट व्यवस्थापनाचा प्लॉटचा डेमो घेतलेला आहे. तर यासाठी आपण अ, त्याचे फायदे काय काय आहेत ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये अ, ह्या पाचट व्यवस्थापनामुळे एकरी जवळजवळ पन्नास ते साठ लाख लिटर पाणी तुमचं वाचतं. दुसरा मुद्दा, अ, जागेवर जवळजवळ अडीच टन खत तयार होतं. तिसरा मुद्दा असा आहे की याच्यामुळे उत्पादनात चार ते पाच टन अ, एकरी उत्पन्न तुमचं वाढतं. अ, खुरपणी व मशागतीचा खर्च जवळजवळ पस्तीस टक्के बचत होतो. पाचट व्यवस्थापनामुळे जवळजवळ एकरी पंचावन्न किलो अन्नद्रव्य ह्या शेतामधनं आपल्याला मिळतात आणि विजेचा वीज वापराच्या बदलात जवळजवळ अ, पन्नास ते साठ युनिट आपलं वाचतं. तर अशा प्रकारे अ, खूप चांगल्या पद्धतीने जर आपण हे पाचट व्यवस्थापन केलं तर आपण शेतकऱ्याच्याच अ, तोंडून अ, त्यांना त्यांचा अनुभव विचारू. सांग तुमचा अनुभव.
मला असा अनुभव आला आहे की पहिली गोष्ट म्हणजे तण येत नाही आणि शेतात मध्ये अं, बाकीचा खर्च म्हणजे खुरपणी एक कमी येते.
अं, पाण्याची बचत उन्हाळ्यात कमी होते. पाणी का ज्यावेळेस कमी पडतं त्यावेळेस खाली ओलावा ओलावा धरून राहते जमीन आणि अं, सुपीकता वाढते. आणि पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस अं, पाऊस पडतो त्यावेळेस अं, ऊसाचा पोत आणि वाढी त्यावेळेस जास्त होते. त्यावेळेस अं, जास्त झाल्यानंतर अं, अगोदर आपल्याला काय वाटत नाही त्या ऊसाचं, ऊस असा भरल आणि काय त्या मणी भरत नाही. पण ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस अं, ऊसाचं वजन आणि वाढ ही जास्त होते. आणि आवरेच्या वेळेस बी अं, पाच सहा टनाने तरी जास्तीत जास्त उत्पन्न भेटतं.
तर शेतकरी बंधूंनो, आज अ, जर हे एकरी जर केलं तर तुम्ही जवळजवळ पंधरा हजार रुपये खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही वाचवू शकता.
आणि
तर ह्याच्यात काय जास्त खर्च नाही. एक अ, एक एकरासाठी पन्नास किलो युरिया, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि अ, हे डिकम्पोस्ट कल्चर म्हणून आपल्याला के व्ही केमधून मिळते. तर तुम्ही एकरासाठी ही एक बॉटल आणि हे अ, जर वापरलं तर हे खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देतं. ते आपण अ, नवनाथ अर्जुनांच्या तोंडून ऐकलेलं आहे.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.